आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ युवा नेते अभयराजे धोंडे यांनी सुरू केलेल्या प्रत्यक्ष मतदार भेटीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून ठिकठिकाणी अभयराजे धोंडे यांचं जोरदार स्वागत होत आहे. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ त्यांच्या सौभाग्यवती सौ दमयंतीताई धोंडे, सुनबाई अक्षता अजय धोंडे, चिरंजीव अजयदादा धोंडे, अभयराजे धोंडे हे सर्वच निवडणुकीच्या प्रचारात उतरले आहेत. आपापल्या परीनं वेगवेगळ्या गावात जाऊन प्रचार करीत आहेत. युवा नेते अभयराजे धोंडे मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन मतदारांना मतपत्रिका देऊन भीमराव धोंडे यांच्या शिट्टी चिन्हाला मत देण्याचं आवाहन करत आहेत. अभयराजे धोंडे यांचे प्रत्येक गावात मतदार राजाकडून जोरदार स्वागत होत आहे. लाडक्या बहिणीकडून औक्षण करणं, कार्यकर्त्यांची भेटा बांधून पुष्पहार देऊन जोरदार स्वागत केलं जात आहे. गावागावात जाऊन व्यापारी, लहान मोठे दुकानदार, घरोघरी ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग, शेतात काम करणारे शेतकरी, बांधकाम करणारे मजूर, आजी आजोबा तसेच लाडक्या बहिणींना भेटून मतपत्रिका तसेच बॅलेट मशीन दाखवून शिट्टी या चिन्हाला मतदान करण्याचं आवाहन करत आहेत. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघातील मतदारांनीच ही निवडणूक हातात घेतल्यानं तसेच प्रत्येक कार्यकर्ता मनापासून प्रचार करत असल्यानं अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांचा विजय निश्चित मानला जात आहे.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.